shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 नोव्हेंबरला म्हणजे शनिवारी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला गणाधिप संकट चतुर्थी या नावाने ओळखली जाते. प्रत्येक महिन्यात चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. प्रत्येक चतुर्थी तिथीचा प्रभाव हा देखील वेगवेगळा असतो. या चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येतात आणि म्हणून या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. संकष्टी अर्थात संकट दूर करणारी अशी ही तिथी आणि ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने आपल्या सर्व अडचणी, संकट हे दूर होतात. कारण गणपतीला संकटनाशक मानले जाते, म्हणून या दिवशी त्यांची आराधना केल्याने, व्रत केल्याने सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. गणपतीला बुद्धीची देवता मानले जाते, त्यामुळे या दिवशी विद्यार्थ्यांनी जर गणपतीची पूजा केली तर त्यांना बुद्धी आणि यश प्राप्त होत असते. तसेच या दिवशी व्रत केल्याने घरात सुख समृद्धी ही टिकून राहते आणि आपल्या घरावर कोणतेही संकट, विघ्न हे येत नाही. गणपती बाप्पा हे नशीब आणणारे देवता मानले जातात आणि म्हणून चतुर्थीच्या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी गणाधिप संकट चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर असा हा मसूर डाळीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे उपाय तुम्ही शनिवारी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी रात्री 9:30-10 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा त्या वेळेमध्ये तुम्हाला हे जे उपाय आहेत तर हे करायचे आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार मसूर डाळीला विशेष महत्त्व आहे. मसूर डाळीच्या उत्पत्तीचा संबंध महाभारताशी जोडला गेला आहे.
आणि म्हणून ज्योतिषशास्त्राच्या धार्मिक मान्यतांमध्ये मसूर डाळीला सकारात्मक गुणधर्म असलेले एक अन्नपदार्थ मानला जातो आणि म्हणून त्याचे काही प्रभावी उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच शीघ्र फळ प्राप्त होते. जर तुम्हाला वारंवार पैशांच्या अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये आज 10,000 रुपये आले परंतु उद्या सकाळी अशा काहीतरी अडचणी येतात की आलेला पैसा हा पुन्हा घरातून निघून जातो. म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नाही. आणि म्हणून लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, प्राप्त झालेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला पहिला हा मसूर डाळीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं, आपल्या देवघरातील देवतांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, जास्वंदाची फुलं असतील ती अर्पण करायची आहेत, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही मसूर डाळीचा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीसुद्धा चालेल किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. सकाळी करणार असेल तर हा उपाय तुम्हाला सकाळी 9:30च्या अगोदर करायचा आहे आणि संध्याकाळी करणार असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला म्हणजे 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. तर आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे, दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, तूप नसेल तेल घालायचं आहे आणि यानंतर दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर मसूर डाळ ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवून तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत आणि यानंतर तिथेच आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी, समस्या दूर होण्यासाठी श्री गणेशाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ना संपूर्ण दिवसभर रात्रभर ही डाळ तशीच तुम्हाला दिव्याखाली ठेवायची आहे. सकाळी तुम्ही जर ही डाळ दिव्याखाली ठेवली तर संध्याकाळी पुन्हा त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे आणि संध्याकाळी पुन्हा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ही जी डाळ आहे तर ही तुम्हाला काढून घ्यायची आहे, त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही जी डाळ आहे तर ही तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. आता तुमच्या घरी गाय नसेल तर मग ही जी डाळ आहे तर ही तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ती डाळ खाऊन जातात. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिव्याखाली ही मसूर डाळ ठेवून लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल, अगदी कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टीवरनं वादावाद होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, एकमेकांचं अजिबात पटत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक केळीचं पान घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्या केळीच्या पानावर तुम्हाला कुंकवाने त्रिकोण बनवायचा आहे. जर केळीचं पान तुमच्याकडे नसेल तर एक ताट घ्यायचं आहे, स्टीलचं ताट घ्यायचं आहे, प्लॅस्टिकचं घेऊ नका. आणि त्या स्टीलच्या ताटामध्ये तुम्हाला कुंकवाने एक त्रिकोण बनवायचा आहे. यानंतर आपल्याला हे जे ताट आहे तर हे बाप्पांसमोर देवघरासमोर ठेवायचं आहे आणि त्या त्रिकोणामध्ये जेवढी मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ जी आहे तर ती आपल्याला भरायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्यामधील जे काही वाद आहेत तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे ताट तिथेच तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ तुम्हाला काढून घ्यायची आहेत, गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, व्यवसायामधून हवा तसा पैसा येत नसेल किंवा तुमच्या व्यवसायाला कुणाची नजर लागली असेल यामुळे त्याची वृद्धी होत नसेल, तर तुम्हाला या चतुर्थीच्या दिवशी काय करायचं आहे, एक मूठभर मसूर डाळ एका कागदामध्ये ठेवून त्याची पुडी तयार करायची आहे आणि सोबतच एक मूठभर हिरवे मूग ठेवून त्याची तुम्हाला पुडी तयार करायची आहे. अशा या दोन पुड्या घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्हाला जाऊन अर्पण करायचे आहेत आणि तुमच्या व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. हा उपाय केल्याने आपल्या उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होते आणि आपल्या सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तीन उपाय जे आहेत तर ते शनिवारी चतुर्थीला करायचे आहेत. अत्यंत प्रभावी आणि सात्विक असे उपाय आहेत. हे उपाय केल्याने नक्कीच त्या उपायांचा तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर यापैकी तुम्हाला कोणताही उपाय हा करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रिया सोडून पुरुषांनी किंवा मुलांनी हे उपाय केले तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.